माझ्या नादी लागू नका, पोरं गाल लाल करतील, राज ठाकरे यांचा इशारा. जरांगेंच्या आडून शरद पवार आणि उद्धव ठाकरे राजकारण करत असल्याचाही केला आरोप. अजित पवारांना सोबत घेऊन फायदा झाला नाही, फडणवीसांनी संघापुढे मांडली आकडेवारी. भाकरी फिरवणार पण कुणाचे तिकीट कापणार? विदर्भात आंधळगावच्या मातीचा बाप्पा, विघ्नहर्ता गणेशाच्या मूर्तीसाठी आंधळगावच्या मातीचा वापर. वर्षाकाठी 150 ट्रक मातीची केली मागणी. देवेंद्र फडणवीसांचे संघम शरणं गच्छामी, विधानसभा निवडणुकीत मतदान करण्याचे साकडे, संघाने कानपिचक्या दिल्या असल्याचा केला दावा. विरोधक धनखड यांना हटवण्याच्या तयारीत, उपराष्ट्रपतींविरोधात प्रस्तावात इंडिया आघाडीच्या 87 खासदारांच्या सह्या. अमननंतर रितिकाकडून कुस्तीत पदकाची अपेक्षा, प्री क्वार्टर फायनलमध्ये हिंगरेशी सामना. आदिती दीक्षा गोल्फची चौथी फेरी खेळतील. नीरज म्हणाला, बेस्ट थ्रो अजून यायचा आहे. दुखापतीमुळे योग्य रनवे मिळाला नाही. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये स्टार भालाफेकने रौप्यपदक जिंकले. कोलकाता रुग्णालयात प्रशिक्षणार्थी डॉक्टरची बलात्कारानंतर हत्या. डोळे, तोंड आणि प्रायव्हेट पार्टमधून रक्तस्राव, मान मोडली, एकाला अटक. घालीन लोटांगण वंदीन चरणन, विरोधकांनी उद्धव ठाकरेंना डिवचले. ठाकरे गटाच्या मेळाव्यात ठाण्यात झळकले बॅनरची तुफान चर्चा. सिसोदिया म्हणाले, भाजपने खोट्या केसमध्ये तुरुंगात पाठवले. केजरीवालही लवकरच बाहेर पडतील. भगवान के घर देर है पर अंधेर नहीं. पंतप्रधानांनी वायनाडला भूस्खलनग्रस्त भागाचे हवाई सर्वेक्षण केले. राहुल म्हणाले, मला खात्री आहे की PM याला राष्ट्रीय आपत्ती घोषित करतील. राज ठाकरेंना अडवू नका, मनोज जरांगेंचे आवाहन. हिनवणाऱ्यांना मराठा हिसका दाखवतोच म्हणत राणे दरेकरांना दिला इशारा. अमनने 11व्या वर्षी आई वडील गमावले. 10 वर्षानंतर ऑलिम्पिक पदक जिंकले. खोलीत लिहिले होते, सोपे असते तर प्रत्येकाने केले असते. बच्चू कडू लाडके भाऊ होणार, खासदार सुप्रिया सुळे यांचे मिश्किल उत्तर. शरद पवारांच्या भेटीनंतर नेमके काय घडले? अर्धवट ठाकरेंच्या बुद्धीची कीव येते. दहशतवादी कृत्य करण्यासाठी ते उत्कृष्ट सल्लागार. चंद्रशेखर बावनकुळेंचा उद्धव ठाकरेंवर घणाघात. शेतकरी शेतमजुरांसाठी मी काहीही निर्णय घेऊ शकतो, बच्चू कडू शरद पवारांच्या भेटीला. विधानसभेपूर्वी महायुतीला खिंडार पाडणार.
कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ जोरदार पावसाचा अंदाज. उर्वरित राज्यात मात्र पावसाची उघडीप. विदर्भात 5 दिवस पावसाचा जोर कायम. वक्फ बोर्डाचा नवा कायदा, माफिया कोण? ठाकरे गटाचा खोटक सवाल. कायद्याबाबत सरकारमध्येच एकमत नसल्याचीही केली टीका. रशियन लष्करात 91 भारतीय, 8 मृत्यू, 69 अद्यापही प्रतीक्षेत. ओवेसींच्या प्रश्नावर एस जयशंकर यांचे उत्तर. उपराष्ट्रपतींना पदावरून हटवा, विरोधकांचा प्रस्ताव. 87 सह्या. राज्यसभेत विरोधक सभापतींचा संघर्ष पोहोचला शिंगेला.